नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती करमाळा येथे अवकालेले तीन क्विंटल जास्तीत दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे काळी तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले दोनशे एकसष्ट क्विंटल जास्तीत दर सहा हजार सातशे सत्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले दोनशे चोपन्न क्विंटल जास्तीत दर सहा हजार नऊशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्व संदर सहा हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे जास्तीत दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली येथे जास्तीचा दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट येथे जास्तीत दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मूर्तिजापूर येथे जास्तीत दर सहा हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर येथे जास्तीत दर सहा हजार आठशे दहा रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती परतूर येथे अवकालेले अकरा क्विंटल जास्तीत दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल.